नमस्कार मंडळी, विजयादशमी हा 3.5 मुहूर्तापैकी एक असणारा दिवस आता जवळ येतोय. प्रत्येक महिन्यालाच दशमी तिथी येत असते, पण ह्या तिथीलाच विजयादशमी असं का म्हणतात? तर विजय नावाचा एक विशिष्ट मुहूर्त असतो, त्याला या दिवसाला अनन्यसाधारण महत्त्व आहे. तर तो विजय मुहूर्त नक्की कोणत्या वेळेत असतो, या दिवशी कोणती कृत्य करायची असतात, या विजय मुहूर्ताचं पालन करताना आपण तो आपल्या रोजच्या जीवनात कसा उपयोगाला आणू शकतो आणि सक्सेसफुल ठरू शकतो इत्यादी जी काही माहिती आहे ती आपण या व्हिडिओमार्फत देणार आहोत. शेवटपर्यंत जरूर हा व्हिडिओ बघा. देवीच्या नवरात्रानंतर म्हणजे शारदीय नवरात्रानंतर येणारा एक महत्त्वाचा दिवस जो 3.5 मुहूर्तापैकी एक आहे तो म्हणजे विजयादशमी. या पवित्र सणाविषयी आपण आज माहिती जाणून घेतोय. हा दिवस फक्त 3.5 मुहूर्त म्हणून मर्यादित नसून आपल्या शास्त्रानुसार हा दिवस नवीन विजयाची सुरुवात करून देणारा, कार्यारंभासाठी अत्यंत उपयुक्त असलेला, विशेषतः शस्त्रपूजन यासाठी सुद्धा देखील सर्वोत्तम मानला गेलेला आहे. प्राचीन ग्रंथातील संदर्भांच्या आधारे आपण आता विजयादशमीचं जे काही महत्त्व आहे ते जाणून घेऊयात. नवीन कार्याची जी काही सुरुवात करायची असते त्यासाठी हा दिवस जो आहे तो अनन्यसाधारण महत्त्वाचा असं सांगितलेला आहे. शत्रू, अडथळे, अज्ञान आणि दुःख यांचा नाश करण्यासाठी या दिवशी विशेष करून शक्तिपूजन, शमीच्या वृक्षाचं पूजन, शस्त्रपूजन, अश्मंतक म्हणजे आपट्याच्या झाडाचं पूजन केल्याने आयुष्यात स्थैर्य मिळतं, यशप्राप्ती होते, शत्रूंचा नाश होतो, गुप्त उघड जे काही शत्रू असतील त्यांचा नाश होत असतो. या दिवशी विशेषतः विजय नावाच्या मुहूर्तामध्ये केलेलं जे काम आहे ते निश्चित सिद्धीस जात असतं. विजय मुहूर्त हे दोन प्रकारचे धर्मशास्त्रामध्ये सांगितलेले आहेत. त्यामध्ये प्रामुख्याने आश्विनस्य शुक्ले पक्षे दशम्यान तारकोदये स कालो विजयो ज्ञेयः सर्व कार्यार्थ सिद्धये असं सांगितलंय. याचा अर्थ आश्विन शुक्ल दशमीच्या म्हणजे विजयादशमीच्या दिवशी संध्याकाळी म्हणजे सूर्यास्तानंतर जेव्हा तारे दिसू लागतात तो विजय काल मानला जातो. आणि दुसरा एक मुहूर्त सांगितलाय तो म्हणजे सूर्योदयापासून 11वा मुहूर्त, म्हणजे साधारणपणे दुपारी 2:21 ते दुपारी 3:08 हा जो काळ असणार आहे विजयादशमीच्या दिवशी तो विजय नावाचा मुहूर्त सांगितलेला आहे. या काळात केलेली सर्व कार्य निश्चितपणे यशप्राप्ती करून देतात असं सांगितलंय. याला रेफरन्स असा आहे की अज्ञातवास संपल्यानंतर अर्जुनाने आपली शस्त्र जी होती ती शमी वृक्षाखालून काढून घेतली आणि नंतर त्यांनी शत्रूंवर विजय मिळवला असं वर्णन महाभारतात आहे. त्यामुळे या दिवशी शमी वृक्षाचं पूजन ठिकठिकाणी केलं जातं. राजा रथ, हत्ती, घोड्यासह नगराबाहेर ईशान्य कोनात जाऊन शमी आणि अश्मंतक म्हणजे आपट्याच्या वृक्षाच्या मुळाशी भूमिपूजन करून सर्वप्रथम शमी आणि नंतर आपट्याच्या झाडाचं विधिवत षोडशोपचार पूजन करायला शास्त्रामध्ये सांगितलेलं आहे. हे करताना शमी शमयमे पापम शमी लोहित कंटका धारिण्यर्जुन बाणानाम रामस्य प्रियवादिनी करिष्यमाण यात्रायाम यथाकालम सुखम मम तत्र निर्विघ्न कर्तृत्वम भवश्री रामपूजिते या मंत्रांनी शमीच्या झाडाची पूजन आणि प्रार्थना करायची आहे. त्याचप्रमाणे आपट्याचं जे झाड आहे, आपट्याच्या वृक्षाचं, त्याचंही पूजन करताना अश्मंतक महावृक्ष महादोष निवारक इष्टानां दर्शनम देही शत्रूणांचे विनाशनम अशा मंत्रांनी आपट्याच्या झाडाचं पूजन आणि प्रार्थना करायची आहे. नंतर शमीची किंवा अश्मंतकाची म्हणजे आपट्याची किंवा दोन्हीची पानं घ्यायची आहेत आणि त्यात पूजा स्थानाची थोडीशी माती आणि थोडेसे तांदूळ आणि एक सुपारी ठेवून कपड्यात बांधून घ्यायची आणि कार्यसिद्धीच्या कामनेनी विजय मुहूर्तामध्ये मी जो काळ सांगितलाय तेव्हा स्वतःपाशी ठेवायची असं सांगितलंय. ग्रंथात असंही सांगितलंय की या दिवशी चामर, खड्ग, कवच, धनुष्य, शक्ती, पाश, परशु, ध्वज इत्यादी शस्त्रांचं पूजन करावं. विशेषतः राजे लोक पूर्वी हे करत असत. प्रत्येक शस्त्रासाठी स्वतंत्र मंत्र देखील प्राचीन ग्रंथांमध्ये दिलेले आहेत. हा जो दिवस असतो तो सुवर्ण खरेदी केल्यास या दिवशी विशेष करून घरात लक्ष्मीचा चिरकाल वास राहतो असं सांगितलंय. सुवर्ण खरेदी बरोबरच रत्न, धातू, नवे अलंकार किंवा मौल्यवान वस्तू या दिवशी खरेदी करणं उत्तम मानलं गेलेलं आहे शास्त्रानुसार. शस्त्रपूजन व नवी साधन सामग्री या दिवशी तुम्ही विकत घेऊ शकता. या दिवशी शस्त्रपूजन होतं म्हणून नवीन शस्त्र, अवजारं, यंत्रसामग्री, इलेक्ट्रॉनिकची उपकरणं, गाडी, विशेषतः वाहन खरेदी तुम्हाला करायची असेल तर अतिशय उत्तम हा दिवस सांगितलेला आहे. कोणताही नवीन व्यवसाय तुम्हाला सुरू करायचा आहे किंवा नवीन दुकान तुम्हाला कुठे सुरू करायचं असेल, नवीन शोरूम सुरू करायचे असेल तर ग्रंथात सांगितलंय की विजय मुहूर्तामध्ये केलेलं कार्य सर्वार्थाने यशस्वी ठरत असतं. मी मगाशीच विजय मुहूर्ताचा कालावधी सांगितलाय, त्यामुळे या दिवशी या मुहूर्तामध्ये दुकान, ऑफिस, उद्योग व्यवसाय सुरू करणं अतिशय मंगलकारी मानलं गेलेलं आहे. शिक्षणाची सुरुवात म्हणजे प्राचीन परंपरेनुसार मुलांना विद्यारंभ, ज्याला अक्षरारंभ म्हणतो, तो या दिवशी करायला सांगितलेला आहे शास्त्रामध्ये. आता सर्व कार्य सिद्धिदा असं या तिथीला म्हणल्यामुळे नवीन शैक्षणिक उपक्रम या दिवशी तुम्हाला केव्हाही राबवता येतील. तर अशा पद्धतीने या विजयादशमीचं अनन्यसाधारण महत्त्व आहे. 3.5 मुहूर्तापैकी एक आहे हा, हे एवढंच आपल्याला फक्त माहीत असतं, पण इतर जी काही अवांतर माहिती आहे ती आपल्याला यामार्फत आम्ही व्हिडिओ मार्फत सांगितलेली आहे. जास्तीत जास्त सश्रद्ध लोकांपर्यंत नेहमीप्रमाणेच हा व्हिडिओ तुम्ही शेअर करा आणि दसऱ्याच्या दिवशी तुम्ही विशेष काय कृत्य करता नेहमी दरवर्षी ती सुद्धा आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर लिहून पाठवा. नमस्कार.